नमस्कार, Reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळीच मी हेअर वॉश केलेला आहे आणि हेअर वॉश करण्यामागे देखील कारण तसंच आहे. लास्ट टाईम मी जे all in one hair oil बनवलेलं होतं ते 2 वेळेस माझं इथे यूज करून झालेलं आहे आणि माझ्या केसांमध्ये असणारा बदल इथे तुम्हाला जाणवणारा आहे. खूपच असा केसांना व्हॉल्यूम आलेला तुम्हाला इथे दिसत असेल आणि केस देखील silky शायनी तर आहेतच, इथे तुम्ही बघू शकता. केसांना एक प्रकारचा दाटपणा तुम्हाला जाणवत असेल. मी हे जे तेल बनवलेलं आहे हे तेल थंडीच्या दिवसांमध्ये किंवा ज्या लोकांचे केस हे जास्त ड्राय आहेत त्यांच्यासाठी वरदान असं ठरणारं आहे. कारण 1 ते 2 वॉश नंतरच तुमच्या केसातील जो 50% ड्रायनेस आहे तो कमी होण्यास या तेलामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर ड्राय केसांमुळे ज्या केसांच्या समस्या निर्माण होतात त्या आपसुकच कमी होणार आहे. म्हणजेच ओव्हरऑल तुमच्या केसांचं जे आरोग्य आहे ते सुदृढ होण्यास देखील इथे मदत होणार आहे. परंतु थंडीमध्ये माझ्या बऱ्याच मैत्रिणींना पडणारा एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे, ताई तुम्ही केसांना नैसर्गिक रंग येण्यासाठी किंवा केसांचे कंडिशनिंग होण्यासाठी आणि केसांच्या निरोगी वाढीसाठी केसांना मेहंदी लावा असे नेहमीच सांगता, परंतु थंडीमध्ये केसांना मेहंदी लावल्यावरती केस आणखीनच ड्राय होतात आणि ड्राय केसांमध्ये गुंता जास्त होतो, केस विंचरताना कंगवा जागेजागेवरती अडकतो आणि केस अधूनमधून तुटायला लागतात. तर आम्ही मेहंदी कशा प्रकारे लावली पाहिजे किंवा थंडीमध्ये मेहंदी कशा प्रकारे भिजवली पाहिजे असा प्रश्न मला 2-3 मैत्रिणींनी माझ्या विचारलेला होता. तर त्याच्यावरतीच माझा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. केसांना मेहंदी लावल्यानंतर तुमच्याबरोबर देखील अशाच प्रकारच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण माझ्याबरोबर देखील सेम असेच घडायचे. मग मी त्यावरती उपाय शोधण्यासाठी खूप प्रयत्न केले, त्यातूनच एक उपाय मला सापडला आहे जो आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला तुम्ही जर अजून देखील सबस्क्राईब केलेले नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच केसांच्या वेगवेगळ्या समस्यांवर माझे संशोधन हे चालू राहणार आहे आणि ते मी तुमच्याबरोबर शेअर देखील करणार आहे. कारण माझे हे जे उपाय आहेत ते तुमच्या केसांवरच नाही तर तुमच्या नॉलेजमध्ये देखील भर पाडणार आहेत. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी जे हेअर ऑइल बनवलेलं होतं ते मी 1 महिना आता रेग्युलर यूज करणार आहे आणि त्याच्यानंतर त्याचा जो काही ओव्हरऑल माझा रिव्ह्यू असणार आहे तो 1 महिन्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
बट आठवड्यातील दोनदा मी हे हेअर ऑइल वापरलेलं आहे आणि त्याच्यानंतरच माझ्या केसांमध्ये बराच चेंज झालेला मला दिसत आहे. तर आता आपण ते तेल बनवल्यानंतर खाली जो गाळ राहिलेला होता तो आपण इथे टाकून देणार नाही, तर त्याचाच उपयोग आज आपण मेहंदी भिजवण्यासाठी करणार आहोत. तो कसा करायचा हे देखील याच व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. की तुम्हाला माहिती आहे की आपण जे all in one hair oil बनवलेलं होतं त्यावेळेस मी 250 ml coconut ऑइलचा वापर हा केलेला होता. परंतु जेव्हा हेअर ऑइल माझं बनवून तयार झालं त्यावेळेस त्याची जी क्वांटिटी होती ती निम्मी झालेली होती. मग मला असा प्रश्न पडला की बाकीचं हेअर ऑइल गेलं कुठं? तर ज्यावेळेस मी या गोष्टीचा विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण ज्यावेळेस तेल कडवलं त्यावेळेस त्याची क्वांटिटीही कमी झाली असणार, परंतु त्याचबरोबर आपण हेअर ऑइल ज्यावेळेस गाळून घेतलं त्याच्यानंतर खाली जो गाळ राहिला होता, ज्याच्यामध्ये जास्वंदीची फुलं असतील किंवा कढीपत्ता असेल किंवा मेथीदाणे असतील, हे जो खाली गाळ राहिलेला होता त्याच्यामध्ये देखील त्या तेलाचा अंश हा शिल्लक राहिलेला असणार. आणि मग इतकं पोषण घटक जर त्या चोथ्यामध्ये किंवा त्या गाळामध्ये असेल तर हा जो गाळ आहे तो आपण फेकून द्यायला नाही पाहिजे. त्यामुळे हा जो सगळा चोथा होता किंवा गाळ होता तो मी स्टोअर करून ठेवलेला होता. जवळजवळ एक आठवडे मी हा स्टोअर करून ठेवला आहे आणि आज मी याचा वापर हा मेहंदी भिजवण्यासाठी करणार आहे. हा सगळा जो पालापाचोळा आहे तो आपण तेलामध्ये छान कडवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो अजिबात देखील एका आठवड्यापर्यंत इथे खराब झालेला नाही. तर आता मेहंदीत भिजवण्यासाठी आपण हा जो सगळा पाला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. आणि मी जे तुम्हाला म्हणत होते ना ते तुम्ही इथे बघू शकता, याच्यामध्ये किती तेल शिल्लक राहिलेलं आहे. आणि हे जर आपण टाकून दिलं असतं तर मग आपण याचे जे पोषण घटक आहेत ते आपल्या केसांना देण्यापासून वंचित राहिलो असतो. याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून दही घालणार आहे, जेणेकरून आपलं हे जे मिश्रण आहे ते एकदम स्मूथ आणि फाईन असं तयार होईल. आणि त्याच्यानंतर मिक्सरमधून हे मिश्रण मी बारीक वाटून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने मेहंदी भिजवण्यासाठीचं आपलं हे जे सोल्युशन आहे ते इथे तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती क्रीमी असं टेक्स्चर याला आलेलं आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे हे आपण मेहंदीमध्ये ॲड करणार आहोत. तर या ठिकाणी मी मेडिकेटेड मेहंदीचाच वापर करणार आहे. हे सगळं जे मिश्रण आहे ते मी ह्या भांड्यामध्ये काढून घेते आणि या भांड्यामध्येच आपण गरम पाणी ॲड करून घेणार आहोत. या मेहंदीच्या हेअर पॅकमध्ये मी साधं पाणी घालणार आहे. यावेळेस मी चहापत्तीचं पाणी हे तयार केलेलं नाही, कारण आपण जे सोल्युशन तयार केलेलं आहे ते जर आपण मेहंदीमध्ये घातलं तर ते आपल्या केसांवरती कशा पद्धतीने रिॲक्ट करतंय हे मला इथे पाहायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण जास्त ऑइल देखील घातलेलं आहे, त्यामुळे आपल्या केसांना रंग येणार आहे की नाही हे देखील तुमच्याबरोबर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये मेहंदी कशी भिजवावी याबद्दलची डिटेल माहिती मी दिलेली आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये हीच मेहंदी आपण कशी लावणार आहोत, किती तास ठेवणार आहोत आणि हेअर वॉश केल्यानंतर या मेहंदीचा माझ्या केसांवर काय परिणाम झाला, या मेहंदीमुळे केसांना रंग येणार आहे की नाही किंवा फक्त हेअर कंडिशनर म्हणूनच आपण या हेअर पॅकचा वापर करणार आहोत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने ही जी मेहंदी आहे ही एक वाटी पाणी घालून मी अशी छानपैकी तयार करून घेतली आहे. आणि अशा पद्धतीने थंडीमध्ये आपण मेहंदी कशा प्रकारे भिजवावी ते तुमच्याबरोबर इथे मी शेअर केलेलं आहे. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. त्याचबरोबर आता ही जी मेहंदी आहे ही कमीत कमी एक दिवस मी अशीच भिजत ठेवणार आहे आणि लोखंडाच्या कढईमध्ये हे मेहंदीचं मिश्रण मी काढून घेतलं आहे, जेणेकरून आपल्या केसांना देखील छान असा रंग येईल. मेहंदी कशी लावायची आणि त्याचे परिणाम तुमच्याबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.